जय शिवराय, जय आदिवासी. मित्रांनो, परवा दिवशी आपण बघितलं अकोल्यामध्ये पानवळामध्ये एका इनोव्हा गाडीने तीन व्यक्तींना मोटरसायकलवर खड्डा चुकवण्याच्या नादात चुकीच्या बाजूने गाडी घातली आणि त्या इनोव्हाने मोटरसायकलवर स्वार असलेल्या रामचंद्र मेंगाळ ह्या आजोबांना, ऋषाली कडाळी ह्या पोलीस भरती करत असलेल्या एका ताईला आणि अजून एका व्यक्तीला, तिघांना उडवलं. त्या अपघातामध्ये रामचंद्र मेंगाळ यांची प्रकृती अतिशय नाजूक झाली. ते कोणत्या क्षणाला त्यांचं काही बरं वाईट होईल सांगता येत नाही. आणि ऋषाली कडाळी ही 12वी पास झालेली आपली ताई, तिला ती पोलीस भरती करत होती, तिचा पाय मोडलाय, ती जन्माची अधू होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये त्या गरीब कुटुंबाने समोरच्या ज्याच्याकडनं अपघात झालाय त्या RK Jadhav या इस्माला थोडीशी दवाखान्यामध्ये मदतीचं आवाहन केलं की आमची परिस्थिती नाही आहे, आमची परिस्थिती नसल्यामुळं आदिवासी समाजातले गोरगरीब माणसं असल्यामुळे त्यांनी फक्त गुन्हा दाखल करण्याऐवजी थोडंसं दवाखान्याचं बिल भरायला आणि त्यासाठी सहकार्य मागितलं. तर त्यावर त्या व्यक्तीने उडवाउडवीचे उत्तरं दिले, काय करायचं ते करा, पैसे देणार नाही, खर्च करणार नाही, ही भाषा वापरली. आणि वरून त्याच्या काही मित्रांकडनं, नातेवाईकांकडनं त्या कुटुंबातल्या इतर सदस्यांना दमदाटीची भाषा केली जाते. मित्रांनो, जर त्या रामचंद्र मेंगाळ या आजोबांना काही झालं तर सदर घटनेमध्ये PWDचे अधिकारी आणि तो इसम RK Jadhav यांना मनुष्यवधाचा यांच्यावर गुन्हा दाखल करून यांना आत टाकावं, यांच्यावर कठोरात कठोर गुन्हे दाखल करून यांना त्याची शिक्षा झाली पाहिजे. आणि जर आता संध्याकाळपर्यंत जर त्या RK Jadhav यांनी त्या कुटुंबाला मदत नाही केली, त्यांचा खर्च जर केला नाही, तर मी सर्व बांधवांना विनंती करतो की आपण सर्वांनी या विषयावर आवाज उठवावा आणि त्या RK Jadhav ह्या नराधमाला आपण सगळ्यांनी वठणीवर आणावं. जय शिवराय.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.